नमस्कार शेतकरी मित्रांनो, पस्तीस लाख शेतकऱ्यांना सतराशे कोटीचा पीक विमा, सतराशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा पीक विमा मिळणार असल्याची घोषणा संबंधित सरकारने केलेली आहे, कृषी मंत्र्यांनी देखील केलेली आहे. तर त्या संबंधित आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत की सोळा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती लाख रुपये पीक विम्याची अग्रिम रक्कम व बाकीची रक्कम मिळणार आहे, त्यासंबंधित देखील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो पीक विम्याची संपूर्ण माहिती. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आता अग्रिम पीक विमा कधी मिळणार याची वाट पाहत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होऊन देखील शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाही, हे जळजळीत असे वास्तव आहे. आता सात लाखाहून अधिक शेतकऱ्यांना पीक विमा पैसे त्यांच्या बँक बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा खूपच कमी झाल्याने अनेक जिल्ह्यात आणि तालुक्यात दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी पेरणी करून पाऊस न पडल्याने बियाण्याचे तेच खताचे व इतर मेहनतीचे पैसे देखील वाया गेलेले आहे. त्यामुळे शेतकरी हा प्रचंड मोठ्या आर्थिक संकटातून जावे लागत आहे. एक ना असे अनेक संकट हे शेतकऱ्याच्या अंगावर असे डोंगरासारखे उभे आहे. ह्या जळजळीत असे वास्तव आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमासाठी ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपला पीक विमा नोंद केला होता, अशा सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य कृषी महसूल विभाग आणि पीक कं पीक विमा कंपन्यांमार्फत पीक विमा रक्कम दिली जाते. राज्यात अनेक जिल्ह्यात आणि महसूल मंडळात यावर्षी दुष्काळ जाहीर झाला असून शेतकरी आता पीक विमा कधी मिळणार याची वाट पाहत आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र राज्यातील बारा जिल्ह्यांतील सत्तेचाळीस लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना खात्यावर अग्रिम पीक विम्याची तब्बल नऊशे पासष्ट कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यात यावर्षी चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांना आपला पीक विमा भरला आहे. यावर्षी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी फक्त एक रुपया भरून पीक विमा योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपला भागीम खरीप हंगामातील पीक विमा भरला होता. त्यानुसार त्या जिल्ह्यातील पीक विमासाठी विमा कंपन्यांनी आक्षेप घेतला नव्हता. आता बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा दिला जात आहे.
तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही लाभ मिळाला नाही आहे, कारण विमा कंपन्यांनी अनेक शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आक्षेप घेतला आहे. त्यामुळे शेतकरी कृषी विभागाकडे सतत तक्रार करत आहे. याबाबत कृषी विभाग देखील शेतकऱ्यांना काही सूचना देण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी खरीप पिकांची पीक पाहणी केली असणे आवश्यक होते. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता पण आपली ई पीक पाहणी नोंद केली नव्हती, अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आले असून त्यांना आता अग्रिम पीक विमा रक्कम दिली जाणार नाही. ज्या शेतकऱ्यांचं ज्या सातबाऱ्यावर पीक विमाची म्हणजे सोयाबीन आपल्या सातबाऱ्यावर असेल किंवा आपल्या सातबाऱ्यावर कापूस पीक असेल न कापसाचा पीक विमा काढला ना आपल्या सातबारा जर सोयाबीनचं जर उल्लेख जर होऊन असेल तर तशा शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार नाही असं शासनाचं धोरण आहे. म्हणजेच आपण जर कापसाचा पीक विमा काढला ना सातबाऱ्याचं जर सोयाबीन जर असेल तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही अशी देखील अट आहे. त्यामुळे आपण ज्या पिकाचा पीक विमा काढतो त्यास त्याची नोंद आपल्या सातबाऱ्यावर असणे आवश्यक आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी आता संपूर्ण प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात पीक विमा दिला जाणार आहे. या जिल्ह्याची यादी देखील आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या खालील दिलेल्या जिल्ह्यातील जे शेतकरी अजूनही बाकी आहे यांना आता लवकरात लवकर पीक विमा रक्कम देण्यात येत आहे असे आदेश कृषी विभागाकडून आणि कृषी मंत्र्याकडून सर्व पीक विमा कंपन्यांना देण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याची नावे सांगतो ते लक्षात घ्या. बीड, बुलढाणा, वाशिम हे जिल्हे तुम्ही लक्षात ठेवा. बीड, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अमरावती, अहमदनगर. पीक विमा योजना म्हणजे नुक नुकस म्हणजेच नुकसान भरपाई मिळणाऱ्या पिकांमध्ये खरीप हंगामातील पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि या सर्व पिकांच्या हेक्टरी सरसकट मदत मदत देण्यात आलेली आहे. कापूस, मका, ज्वारी, बाजरी, भुईमुग, कांदा या पिकांचा समावेश आहे. सोयाबीन अशा पिकांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. जिरायत जमिनीसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये, बागायत जमिनीसाठी प्रति हेक्टर सतराशे रुपये सतरा हजार रुपये, बहुवार्षिक पिकासाठी बावीस हजार रुपये. हे आहे जुनी जुनी आकडेवारी आहे. याच्यामध्ये बदल घडवून जिरायतसाठी तेरा हजार, बागायतसाठी सत्तावीस हजार आणि बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार रुपये असे नवीन नवीन आकडा हा टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधील तीन लाख पन्नास हजार शेतकरी हे लाभार्थी म पीक विमा मंजूर लाभार्थी आहे. जळगाव जिल्ह्यामधील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी लाभार्थी मंजूर आहे. अहमदनगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस पीक विमाधारक शेतकरी आहे. सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी हे शेतकरी लाभार्थी आहे पीक विमा मंजूर.
तर त्यांना झाला आहे एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख रुपये. सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख मंजूर झालेले आहे. सांगली जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख. बीड जिल्ह्यामध्ये सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एकेचाळीस कोटी एकवीस लाख. बुलढाणामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख. धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोन दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख. अकोलामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख. कोल्हापूर दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना तेरा लाख. जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना स एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख. परभणीमध्ये चार लाख एकेचाळीस नऊशे सत्तर शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख. नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख. लातूरमध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना हे जे ल पात्र लाभार्थी आहेत त्यांना मिळाले आहे दोन दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख. अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख एवढी रक्कम मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण लाभार्थी संख्या आहे पस्तीस लाखा इतकी आहे आणि सतराशे कोटी त्र्या त्र्याहत्तर लाख एवढा पीक विम्याची रक्कम त्यांना शेतकऱ्यांना मिळालेली आहे. अशी अशी नोट हे आपल्याला मिळालेली आहे. तर दुष्काळ आणि त्यानंतर झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी कोलमडून पडला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी मदत वरीलप्रमाणे राज्य सरकारने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली आकडेवारी संपूर्ण पीक विम्याची. अशाच नवीन नवीन माहितीसाठी बघत राहा Ashish Khade YouTube channel. धन्यवाद.